की हा एरिया सेफ नाही. बाकीचे सगळे म्हणलेले सेफ आहे, पण हा एरिया सेफ नाही. तर येताना काय काय किस्से झाले, बट इथं मी जास्त व्हिडिओ शूट नाही करू शकत. जर्नलिस्ट आहे, जर्नलिस्ट बॅन आहे तिथं, जर्नलिस्ट येऊ शकत नाही तिथं. क्या आहे?
दो मिनट पीछे शियाओं का श्राइन है, इधर कैमरा नीचे रख. हिजबुल्लाह का श्राइन नहीं होता वो भाई साहब, अभी पागल है क्या?
Okay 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 okay.
खुद भी मरेगा, मेरे से ही मरवाएगा.
तर आज माझा दुसरा दिवस आहे बेरूट लेबनानमध्ये. आज आम्ही जाणार आहे बालबेकला. काल मी बिब्लसला गेलेलो, आज आम्ही बालबेकला जाणार. काल जाताना मी टॅक्सीने गेलेलो, पण म्हणजे टॅक्सी म्हणजे उबेरने गेलेलो. आज आम्ही जरा डिफरंट ट्राय करणार आहे. एक फ्रेंड आहे माझ्याबरोबर, तो पण ट्रॅव्हलर आहे. आणि आता इथून बालबेक इथून जवळजवळ 20-25 किलोमीटर आहे लांब. भाऊ, आता आम्ही ट्राय करतोय टॅक्सी, बस. यावेळेस बसनं ट्रॅव्हल करायचं ठरवलेलं आहे. तर भेटूया बालबेकमध्ये. आजचा व्लॉग सुरू करायसाठी तुम्हाला लेबनानबद्दल थोडीशी माहिती सांगतो. लेबनान एक डेमोक्रेसी आहे आणि इथे इलेक्शन होतात. 18 ऑफिशियल रिलिजन आहेत लेबनानमध्ये. त्याच्यामध्ये मेजर 27% सुन्नी मुस्लिम आहेत, 27% शिया मुस्लिम आहेत आणि 35% ख्रिश्चन लोक आहेत. तर यात सगळ्यांनी मिळून इथे एक कन्सेप्ट बनवलेलं आहे, त्याला कन्फेशनलिझम म्हणलं जातं. तर यानुसार इथला जो प्रेसिडेंट असेल तो कायम एक ख्रिश्चन असेल, स्पीकर ऑफ चेंबर जो असेल तो कायम एक शिया मुस्लिम असेल आणि इथला जो प्राईम मिनिस्टर असेल तो कायम एक सुन्नी मुस्लिम असेल.
Can you stop the camera, please? Or you outside?
Okay Okay.
Do it outside. Okay. How are you, sir?
I'm good.
I want to write 6. I write 8 by accident.
Okay.
No, no problem.
No.
You're going to Kola Station, you're going to Baalbek.
Baalbek.
Okay.
Is it safe to go Baalbek?
Okay, I tell you, sir. I give you advice and you do whatever you want.
तर बालबेकला जायला आम्ही हॉस्टेलपासून माझ्या Uber Book केली. उबेर आम्हाला कोला स्टेशनला सोडणार होती आणि कोला स्टेशनला आम्हाला एक लोकल बस भेटणार होती. त्या बसमधून आम्ही जाणार होतो. गव्हर्नमेंटच्या बस लेबनानमध्ये नाहीत, तुम्हाला प्रायव्हेट जे आहेत त्याच गाडीतनं जायला लागतं. ड्रायव्हरनं आम्हाला ऑलमोस्ट सगळं सांगितलं की कुठं उतरायचं, कुठं जायचं, किती वाजता माघारी यायचं, काय सेफ आहे, काय सेफ नाही आहे. त्याने एक अजून ॲडवाईस दिली. त्याने सांगितले की लोकल लोकांबरोबर तुम्ही पॉलिटिक्स डिस्कस करू नका. दुसरी गोष्ट, कुठल्याही टॅक्सी ड्रायव्हरला तुम्ही इलिगल गोष्टी विचारू नका. तुम्हाला माहिती नसेल पण मे बी ते अंडरकवर एजंट असू शकतात गव्हर्नमेंटचे आणि तुम्हाला परत प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता आम्ही चाललो आहे बालबेकला. बस भेटलेली आहे आम्हाला इथं. बसवाला घेणार आमच्याकडनं 4,50,000 लेबनीज पाऊंड. टॅक्सीवाल्यानं जास्त घेतले आमच्याकडं, त्यानं 2,50,000 घेतले फक्त 5 किलोमीटरसाठी. बालबेक इथून मला वाटतंय जवळजवळ 1.5 तासाचं अंतर आहे, 60-65 किलोमीटर आहे. आता तिथून जाताना आम्हाला संध्याकाळच्या आतमध्ये, म्हणजे 5 वाजायच्या आतमध्ये आम्हाला माघारी यायचं आहे. सो आम्ही ट्राय करू आता. आता इथं गाडी आहे, गाडी बसलेली आहे, पॅसेंजर आहेत बाकीच्या गाडीमध्ये. मुदस्सीर भाई सोबत आहे माझ्या. हाय.
Hi, hello.
तर बालबेकला जायला बसमधून आम्हाला 2 ते 2.5 तास लागले. आता आम्ही सगळ्यांना विचारत होतो सेफ आहे का, सेफ आहे का, पण कोण सांगत होतं सेफ आहे, कोण सांगत होतं सेफ नाही आहे. बालबेक हे सिरिया आणि लेबनानच्या बॉर्डरवर एक छोटंसं शहर आहे. पण नंतर कळालं आम्हाला हे सेफ नाही आहे. जसं मी तिथं एंटर केलं बालबेकमध्ये तेव्हा असं घडलं.
2.5 तास ट्रॅव्हल करून आम्ही फायनली पोहोचलोय.
भाई अभी हम पीछे श्राइन है, पीछे शियाओं का श्राइन है, इधर कैमरा पीछे रख, इधर पीछे शियाओं का श्राइन है, हिजबुल्लाह का श्राइन नहीं होता वो भाई साहब अभी पागल है क्या, खुद भी मरेगा मेरे को ही मरवाएगा।
क्या है? कहाँ पे? Okay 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 okay.
तर हा होता एंट्रन्स रोमन टेम्पलचा. आता ही वेगवेगळी टेम्पल आहे तिथं जी रोमन लोकांनी बांधलेली होती. 200 वर्षापेक्षा जास्त हे टेम्पल बांधायला वेळ लागलेला असं म्हणतात. आता ही एक वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आणि हे टेम्पल होतं टेम्पल ऑफ बॅचूस, जो की एक ग्रीक देव आहे. याच्या साईडला टेम्पल ऑफ ज्युपिटर पण आहे. हा पण एक ग्रीक मायथॉलॉजीमधलाच देव आहे. तुम्ही जर थॉर मार्वलचे पिक्चर बघत असाल तर त्याच्याशी तुम्ही असोसिएट करू शकता. इथं पण ऑलमोस्ट 0 टुरिस्ट होते, कोणच नव्हतं. मी होतो, माझ्याबरोबर एक जण होता आणि जे पण लोक होते ते लोकल टुरिस्ट होते.
1.5 तासाचा प्रवास होता टोटल. त्या बसवाल्याने इथं सोडलं, परत आम्ही इथं आलो. पण येताना आम्हाला लय काय काय चित्र दिसले, नंतर थोडंसं अजून काय काय दिसलं, त्यामुळं आम्हाला कळलेलं आहे ऑलरेडी की हा एरिया सेफ नाही. बाकीचे सगळे म्हणलेले सेफ आहे, पण हा एरिया सेफ नाही आहे. सो आम्ही फक्त फोटो काढणार आहे आणि लगेच निघणार आहे इथनं. आता मी जिथं आहे बालबेकचे, हे एक टेम्पल आहे रोमन काळातलं, ते खूप जुनं टेम्पल्स आहे. एथन्सच्या नंतरचं हे एक टेम्पल आहे. व्हिडिओ दाखवतो. टैक्सी ड्राइवर ने बोला था ना, कहीं भी डालेंगे पर इधर नहीं डालेंगे.
तो ये 3 बजे हम जा रहे हैं यहाँ से, ठीक है।
चलेगा.
मेरे को बस इतना ही देखने का था।
मित्रांनो, तुम्ही जर कधी लेबनानला आला तर बालबेकला नक्की या. हे ग्रीक काळातले टेम्पल एवढे मस्त आहेत की बघण्यासारखे आहेत. खूप मोठे मोठे स्टोन आहेत आणि त्याच्यामध्ये ही कलाकृती केली गेलेली आहे. या एंट्री तिकीटचं म्हणाल तर 2,50,000 लेबनीज पाऊंड घेतलेले, म्हणजे इंडियाचे आपले 300-400 रुपये घेतले असतील त्यांनी. आता टॅक्सी ड्रायव्हरनं आम्हाला सांगितलं, जेव्हा आम्ही विचारत होतो की बाबा सेफ आहे का, जाऊ का नको, तेव्हा टॅक्सी ड्रायव्हरला आम्हाला म्हणलेला की ते सगळीकडे बॉम्ब पडतील पण या टेम्पलमध्ये पडणार नाहीत, कारण ही एक वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत टेम्पलमध्ये आहात तोपर्यंत सेफ आहात. आम्ही म्हणलं ठीक आहे, आता बाद झालं टेम्पल बघायचं, बस पकडायची आणि माघारी बिरूटला जायचं. जायला पण तेवढाच वेळ लागणार होता.
जातानाची बस आम्हाला तिथूनच भेटेल जिथं आम्ही उतरलेलो होतो तिथं. माझा सगळा मूड गेला आहे माझा सगळा इथला.
Because जिथे जे युद्ध चाललं आहे ह्यांच्यामध्ये, ते मी जिथं आहे तिथेच त्यांचं पोटेन्शियल टार्गेट असतं प्रत्येक वेळेस. आता एवढा लांब आलो तर म्हणलं जाऊन फोटो काढून जावं. येताना टॅक्सी ड्रायव्हर बोललेला की ते कुठेही बॉम्ब मारतील, पण ह्या मंदिरात नाहीत मारणार. पण कोण चिंता करते इंटरनॅशनल लॉची? इंटरनॅशनल लॉमध्ये तर असं पण लिहिलेलं आहे की कुठल्याही कॅपिटलमध्ये जाऊन तुम्ही करायचं नाही. आता केलंच ना कॅपिटलमध्ये बॉम्बिंग, हेरिटेज साईटचं कुठं घेऊन बसलाय. एक जण आहे माझ्याबरोबर, तो तर जाम घाबरलाय, तो येतच नव्हता. नाही म्हणलं मला जायचं आहे माघारी. चल म्हणलं, काय नाही होत, इथं नाहीत बॉम्ब टाकणार ते. पण इथनं सिरिया डमॅस्कस एकदम जवळ आहे. येताना आम्हाला सिरियाची बॉर्डर पण लागली. म्हणलं सगळा माउंटनचा एरिया आहे, पहाडाचा एरिया आहे. मला बरंच काय काय सांगायचं आहे आता येताना काय काय किस्से झाले, बट इथं मी जास्त व्हिडिओ शूट नाही करू शकत, because इथं एक श्राईन आहे. मे बी पकडलं बिकडलं तर त्यांनी परत म्हणतील हे तुम्ही आमचा व्हिडिओ काढताय, त्यामुळं नको. किंवा जर्नलिस्ट आहे, जर्नलिस्ट बॅन आहे तिथं, जर्नलिस्ट येऊ शकत नाही तिथं. माझ्याकडे आहे गोप्रो, त्यामुळे लगेच कळून जाईल.
बालबेकचा ब्लॉग आज इथं संपवतोय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण बघूया की एवढे सगळे पैसे घेऊन मी कुठल्या देशात जाणार आहे.
गड्डे भेटले पैशांचे, काय माहिती किती रुपये मोबाईल किती होते.
तुम्ही गेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.